अंबाजोगाई शहरातील मुख्य रस्त्यावर चारचाकी, दुचाकी वाहनाची प्रचंड गर्दी होत असल्याने सतत ट्रॅफिक जाम होत आहे, म्हणून जनतेतून सतत ओरड होत होती. जनतेच्या मागणीची दखल घेत केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी राज्य शासनाकडे सतत पाठपुरावा करून अंबेजोगाई शहरातील संत भगवान बाबा चौकापासून छत्रपती शिवाजी महाराज चौक तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक ते यशवंतराव चव्हाण चौक रुग्णालयातील रुग्णासाठी जीवदान ठरणारा छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मेडिकल पुढे यशवंतराव चव्हाण चौकापर्यंत रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम जवळपास अर्धे अधिक झाले आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मेडिकल रस्त्याचे काम रुंदीकरणाचे काम आता सुरू होणार आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याने दोन चार दिवसापासून नागरिकांना लेखी तोंडी सूचना दिल्या होत्या. शहरातील मुख्य रस्त्यावरील रुंदीकरणाचे काम करण्यासाठी बांधकाम खात्याने यापूर्वी अतिक्रमण हटाव मोहीम राबवली होती. यावेळी कोणत्याही नागरिकांनी या मोहिमेला विरोध केला नाही. उलट बांधकाम खात्याने ज्या ठिकाणी खुणा केल्या त्या ठिकाणी असलेले अतिक्रमण नागरिकांनी काढून घेतले. त्यामुळे नागरिकांनी बांधकाम खात्याला सहकार्य केल्याने बांधकाम खात्याला अतिक्रमण काढायला शहरात कुठेही अडथळा आला नाही. अंबेजोगाईकरांचे इथेही वेगळेपण आपणास पाहायला मिळेल. छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मेडिकलपर्यंत मुख्य रस्त्याच्या रुंदीकरणासोबत रस्त्याच्या मधोमध डिवायडर होणार असल्याचे समजते. डिवायडरमुळे एकतर वाहने समोर समोरासमोर धडकणार नाहीत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अत्यवस्थ रुग्णांना घेऊन येणाऱ्या रुग्णवाहिकांना सतत अडथळे येत होते. डिवायडर झाल्यामुळे रुग्णवाहिकेला आता कोणताही अडथळा निर्माण होणार नाही.
बीड लातूरहून येणाऱ्या वाहनांना अथवा रुग्णवाहिकांना यशवंतराव चव्हाण चौक ते मेडिकलपर्यंतचा मुख्य रस्ता रुंदीकरण झाल्याने अडचणी येणार नाहीत. तीच अवस्था परळी घाटनांदूरकडून येणाऱ्या रुग्णवाहिकेंना छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मेडिकलपर्यंत रहदारीमुळं ज्या पद्धतीनं अडथळे येत होते, दरवेळी समाजसेवक समाजातील जागरूक नागरिकांना सदरील रुग्णवाहिकेंना वाट मोकळी करून द्यावी लागायची. अनेक वेळा उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलने होत होती. यावेळीसुद्धा या ठिकाणी रुग्णवाहिकेंना जाताना अडचण निर्माण होत होत्या. मात्र आता छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मेडिकलपर्यंत या रस्त्यावर डिव्हायडरमुळे कोणत्याही रुग्णवाहिकेंना जाताना किंवा येताना अडचणी येणार नसल्याने या संदर्भात नागरिकातून समाधान व्यक्त केले जात आहे. लोकप्रतिनिधींना विकासाचे व्हिजन असेल तर मतदारसंघामध्ये काय बदल होऊ शकतो ते केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी अंबेजोगाई शहरामध्ये ज्या पद्धतीने विकास केला, विकासाची गंगा आणली, आज अंबेजोगाई शहरातील सर्व मुख्य रस्ते शंभर फुटाचे झाले आहेत. यामुळे गेली अनेक वर्षापासून अंबेजोगाई शहरातील रहदारीचा मुद्दा पत्रकार असो, सार्वजनिक क्षेत्रामध्ये काम करणारे सामाजिक नेते असो किंवा इतरही अनेकांनी हा मुद्दा पोलीस अधिकारी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील यांच्यासमोर मांडला. मात्र रस्ते अरुंद असल्याने हा प्रश्न आजपर्यंत कोणी सोडवू शकला नव्हता. मात्र या रस्त्याच्या रुंदीकरणासाठी करोडो रुपयाचा निधी आणून आमदार नमिताताई मुंदडा यांनी चुटकीसरशी अंबेजोगाई शहरातील रहदारीचा प्रश्न सोडवल्याने अंबेजोगाई शहरातील जनता आमदार नमिताताई मुंदडा यांना धन्यवाद देत आहे. आज बांधकाम खात्याने छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मेडिकलपर्यंत अतिक्रमण हटाव मोहीम राबवली गेली.
यावेळी बांधकाम खात्याचे कार्यकारी अभियंता स्वामी, उपअभियंता मुंडे, शाखा अभियंता गोविंद शेळके, नगर परिषदेच्या प्रभारी C O Arpita Thube madam, police खात्याचे D Y S P Chormale, police निरीक्षक घोळवे, स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे सह अतिक्रमण हटाव पथकामध्ये सर्व शासकीय कर्मचारी यावेळी हजर होते. विशेष म्हणजे अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक घोळवे यांनी अंबाजोगाई शहर व ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी कर्मचारीसह पोलिसांची यावेळी जबरदस्त कुमक मागून पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला होता. यामुळे अतिक्रमण हटाव मोहीम शांततेत पार पडल्याचे समजते. अंबाजोगाई शहरातील नागरिक गेली अनेक वेगवेगळ्या अडचणीच्या वेळीही प्रशासनाच्या खांद्याला खांदा लावून मदत करत असतात. अतिक्रमण हटाव मोहीम सुरू असतानाही अंबाजोगाईच्या नागरिकांनी आपल्या परिपक्वतेचे पुन्हा एकदा प्रदर्शन दाखवून दिले. अतिक्रमण हटाव मोहीम सुरू असताना कुठेही अनुचित प्रकार किंवा विरोध किंवा आक्षेप या पद्धतीचं कुठलंही वातावरण निर्माण झालं नाही. प्रशासकीय अधिकाऱ्यांसुद्धा त्याच पद्धतीने समय सूचकता पाहून अतिक्रमण हटाव मोहीम राबवल्याने जनतेतून या अधिकाऱ्यांचे कौतुक केले जात आहे. अशाच पद्धतीने प्रत्येक ठिकाणी जनता व नागरिक हातात हात घालून जात असेल तर त्या ठिकाणी कुठलाही अप्रिय घटना घडणार नाही एवढे मात्र नक्की. सदरचे दृश्य हे अंबाजोगाई पोलीस स्टेशनच्या बाजूचे आहे. या ठिकाणी ज्या ज्यांचे अतिक्रमण होते ते अतिक्रमण काढण्याची मोहीम सध्या बांधकाम विभागाच्या वतीने सुरू आहे. अनेक ठिकाणी यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या पुढे असणारे अनेक व्यापाऱ्यांचे अतिक्रमण होते. त्या सर्वांनी अर्धे अधिक स्वतःहून काढून घेतले, अर्धे अतिक्रमण हटाव मोहिमेच्या अंतर्गत अतिक्रमण काढण्यात आले. तीच अवस्था एकूण या रस्त्यावर होती. सर्वत्र शांततेत अतिक्रमण हटाव मोहीम राबवली जात आहे.